महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस अहमदनगर दक्षिण कौल जनतेचा, पहा फक्त सी चोवीस तासवर. पारनेर तालुक्यातील भाळवणी इथे महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस. राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या भाळवणी गावांमध्ये आपल्या मनामधील खासदार कोण आणि कोण बाजी मारणार याविषयी खास वृत्तांत. भाळवणी गावामधील आठवडे बाजारामध्ये काही लोकांची मतं जाणण्याचा आम्ही प्रयत्न केला. यामध्ये आपल्या मनामधील खासदार कोण याविषयी आम्ही सविस्तर माहिती घेतली आहे. पारनेर तालुक्यातील गावागावांमध्ये कोणाचं पारडं जड याविषयी हा खास वृत्तांत फक्त सी चोवीस तासवर.
सी चोवीस तास वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत पारनेर तालुक्यातील भाळवणी या गावामध्ये. भाळवणी या गावचा आज आठवडे बाजार असून या आठवडे बाजारामध्ये आपण हे लोकांना काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांच्या मनातील खासदार कोण हे आपण जाणून घेणार आहोत. तर आज आपण हे भाळवणी बाजारामध्ये जाणार आहोत. बाबा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सूर्यभान रोखले.
अं, इथले भाळवणीचे.
भाळवणी.
बाबा, सध्याला लोकसभेचं इलेक्शन आता काही दिवसावर येऊन ठेपलेलं आहे.
बर.
तर आपल्या अं, जिल्ह्यामध्ये नगर दक्षिणमध्ये जर आपण पाहिलं तर दोन उमेदवार दिसतात आपल्याला, एक सुजय विखे आणि एक निलेश लंके.
हा. हा.
काय वाटतं दोन उमेदवारांबद्दल?
आता दोन्ही हो चांगलेच आहेत नाही का, पण विखे विखे चांगलं आहे.
विखे चांगलं आहे. विखे साहेबांनी कामं केलेत का आपल्या पारनेर तालुक्यामध्ये?
कामं केले ना.
त्यांच्याविषयी समाधानी आहेत का?
आम्ही तर समाधानी आहे, मग आता जगाचं काय सांगावं.
आणि आपले पारनेरचे आमदार निलेश लंके साहेब यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
कुठं आता लंके सुद्धा अं, बराच आहे, पण ते आमदार आहे, आता हे खासदारला जायचे ना.
मग या इलेक्शन मध्ये काय वाटतं, कोण अं, जिंकून येऊ शकतं?
आता ते काय सांगता येणार नाही. नाही, एवढं नाही सांगता येणार.
पण तुमचं मत विकासाला राहील नक्की. अं, दोघांपैकी कोणी चांगला विकास केलेला वाटतो तुम्हाला?
विखेनी.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
अं, बाबा तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब सुखदेव नाबगे, सेवानिवृत्त शिक्षक.
अं, गाव?
गाव तसं भाळवणी, राहणार प्रॉपर माळकूप, जन्मभूमी माळकूप.
हा, आता आपण हे, अं, पाहतोय की नगर दक्षिण या लोकसभे अं, लोकसभेचे इलेक्शन आता येऊ ठेपलेलं आहे. यामध्ये आपल्याला अं, दिसतंय की सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी सरळ लढत आपण पाहतोय. तर काय वाटतं दोन्ही उमेदवाराबद्दल तुम्हाला?
आता ही जी परंपरा आहे ना, ही पूर्वीपासून आलेली आणि ती जिवंत राहील असा एक माझा अंदाज आहे, राहील असा माझा अंदाज आहे.
कारण वडिलोपार्जित जे चाललेले आहे ना, ते कायमस्वरूपी ते असं चालणार आणि चाललंच ते.
अं, आपले नगर दक्षिणचे जे खासदार आहेत सुजय विखे पाटील, अं, यांचं काम कसं वाटतं आपल्या पारनेर तालुक्यामध्ये?
त्या तसं जर पाहिलं तर तालुक्याचा विकास विखे साहेबांनी भरपूर केलेला आहे. ते कुठेही कमी पडलेलं नाही. तेवढं त्यांचं या पारनेर तालुक्यात प्रेम पण आहे, प्रेम संपादन पण केलेलं आहे त्यांनी भरपूर. म्हणजे ते असे कुठेही कमी पडलेले नाही.
आणि तसंच आपले अं, आमदार आहेत निलेश लंके साहेब, तर यांच्या कामाविषयी काय वाटतं तुम्हाला?
त्यांचं काम चौबाजूने बरं आहे. तुल्यबळ तसं कमकुवत आहेच आहे. तसे लंके साहेब कमकुवत वाटतातच यापुढे.
काय वाटतं, दोन हजार चोवीस मध्ये फेरबदल होईल वाटतंय का तुम्हाला?
अंदाज आहे, अंदाज आहे.
अंदाजे अंदाजे का?
हो.
नब्बे रुपया.
अं, बाबा तुमचं नाव सांगा.
भगवंत रोखले, भाळवणी.
अं, भाळवणीचेच का? दोन हजार चोवीस मध्ये आपण पाहतोय की निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी एक सरळ लढत आपण पाहतोय.
हा, बर.
काय वाटतं, कोण सरस ठरेल याच्यामध्ये?
काय सांगते ना लोकांचं मत,
याच्यामध्ये काम कोणाचे चांगले?
काम दोघांचे चांगले.
चांगले.
हा, हे लंके साहेबांनी काम केले, विखे पाटलांनी काम केले.
पण काय वाटतं, दोन हजार चोवीस मध्ये फेरबदल होईल असं वाटतंय का
वाटाय पाहिजे कारण मोदीमुळं.
मोदीमुळे?
हम्म मोदीवर लोक नाराज आहे आणि शेतकरी नाराज आहे आम्ही.
मो- मो- मोदीजींच्या कामाविषयी समाधानी नाही का?
नाही, अजिबात नाही. शेतकऱ्यांसाठी आम्ही शेतकरी म्हणलं आम्हाला आम्ही त्यांच्याबद्दल काही नाही. आमचा कांदा आता दहा आणि पंधरा रुपये जातो म्हणलं काय उपयोग याचा? खर्च झाला एकरी सत्तर रुपये, हजार रुपये नाही नाही करणार आम्हाला.
मग आ- आता जे इलेक्शन येऊ पाहत आहे यामध्ये निलेश लंके कसे वाटतात तुम्हाला?
हा. नाही, उमेदवार म्हणून चांगले दोन्ही बी. आम्हाला त्याबद्दल काही म्हणणं नाही. फक्त पक्ष म्हणून आम्ही आता आम्ही आमच्या हिशोबाने मतदान करू.
मग आज सांगू शकत नाही का कोण?
नाही नाही, अजून अजून आता जेव्हा डिक्लेअर होईल तेव्हा कळेल आम्हाला, मग तेव्हा आम्ही बघ- विचार करणार ना.
ओके, नमस्कार, तुमचं नाव सांगा.
ए, बाबा बोला त्याला. माझं नाव सलीम शेख.
सध्या नगर दक्षिणमध्ये सुजय विखे विरोधात निलेश लंके अशी सरळ लढत आपल्याला पाहायला मिळते, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय वाटतंय, आम्हाला फक्त एवढंच वाटतंय का बा लोकांचे जे आहे ते कांद्याला बाजार, याला भाजीपाल्याला, याला त्याला शेतकरी हा कांद्या हे झाले आता. अं, एवढं गरिबाने काय करायचं? सोन्याचे बाजार सत्तर हजारावर नेऊन टाकावले. गरिबाने पोरीचं लग्न कसं करावं? ते झालं. आणि आज सहा हजार रुपये देतात म्हणजे आम्हाला काय उपकार करतात का ते? सहा हजार देतात म्हणजे आमचेच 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 मुंडके मोडी देतात आणि आम्हालाच देतात.
पेट्रोल कुणी पेट्रोल कुणी नेऊन घातलं?
बाकी काय आहे त्याच्यात? हा काय काय आम्हाला द्यायचं कामाला तुम्ही काय दिलं?
कांद्याच्या प्रश्नावर खासदार कधी भांडलेत का?
आमचा फायदा काय केलाय? काय फायदा काय आमचा तुमच्या म्हणजे बा त्या वरच्या केंद्रातल्या याच्यापासून आमचा दोन रुपये फायदाच नाही ना, नुकसान आहे. लाखभर रुपये आमचे घेतात आणि आम्हाला सहा हजार रुपये आता टिकीत्यात. म्हणजे काय आम पेट्रोलच्या बाजारात पेट्रोल माग आणि डिझेल माग आमचे चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपये हेच खात्यात.
त्याच्यात आहे काय दुसरं काय? हा काय शेतकऱ्याचा काय फायदा? काय शेतकऱ्याचा असा दोन रुपये? हा आता केंद्रात यांनी लय अठ्ठेचाळीस खासदार आहेत महाराष्ट्रातून, अठ्ठेचाळीस खासदारांनी का नाही तिथं झक मारली का बा? का त्यांनी प्रश्न नाही कांद्यावर याच्यावर त्याच्यावर गरिबांच्या करता का उचलले नाही? आणि आता इलेक्शन आलंय म्हणून आता हे करता, हे नाही ना, हे हे चुकीचं आहे, सरकारच चुकीचं आहे तसं.
बरं, अं, सध्याला आपल्या अं, नगर दक्षिणमध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी सरळ लढत आहे. तुम्हाला काय वाटतं दोघांना?
आम्हाला काही दोघांचं काही आम्हाला तसं बारीक पाहिलं तर दोघांचं काही हे नाही, पण मग आम्हाला आता मजबुरी ते नको म्हणून आम्हाला काहीतरी दुसरा पर्याय करणे. आमचं म्हणणं हे नाही का आम्हाला ते हे आम्हाला नकोय, भाजप सरकार नकोय.
आमदारांनी या तालुक्यामध्ये कामं केलेली आहेत?
केले आता केलेत केलेत मंजुरी केल्यात कामांच्या, मग आता कधी होतीन तवा होतीन, पण केले मंजुरी काम.
खासदारांनी काही कामं केलेली आहेत का आपल्या तालुक्यात?
खासदारांचे बी आहेत काही कामं आहेत ना, काही त्यांचे बी आहेत, पण मग असं आम्हाला भाजप सरकार नकोय, बाकी काय नाही आम्हाला. हा
अं, तुमच्या मनातील खासदार कोण?
नाही ते आम्ही ना आता आम्ही आमच्या मतदानातून दाखवून देऊ. हा.
नमस्कार, सी चोवीस तास वृत्तवाहिनीत पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. अं, माझ्या जवळ आता अं, हिवरेकोरडा या गावचे काही ग्रामस्थ आहेत की ते आठवडे बाजार भाळवणी या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपल्या मनातील खासदार कोण. तर नमस्कार साहेब, आपलं नाव?
नमस्कार, देवराम मनाजी आडसूळ, हिवरे कोरडा.
अं, साहेब, दोन हजार चोवीस या वर्षामध्ये लोकसभेचं इलेक्शन येऊन ठेपलेलं आहे आणि दोन तुल्यबळ असे उमेदवार आपल्या समोर आहेत.
हा,
एक सुजय विखे आहेत आणि दुसरे अं, निलेश लंके साहेब आहेत. तर काय वाटतं आपल्याला, दोघांमध्ये काय कोण सरस ठरेल?
निलेश लंके, कारण विखे हे जुने आहेत आणि त्यांना कायम कायम दिलेलं आहे त्यांना निवडून. लंके काम करणार म्हणजे तो निवडून आला तरच काम करीन ना, त्याला खासदारकी मिळाली त्याच्याकडे काम करीन. काम काय केलंय आमदारकीमध्ये तालुक्यापुरतं झालं, पण जिल्हाभराचे काम कसे त्याच्याकडून विचारून घेता येते. त्याच्यामुळं निवडून जर दिलं लंके येणारच आहे निवडून, आणि मग कामं विचारता येईल त्याला. पाच वर्षे पूर्ण झाले, आज जिल्ह्यातले कामं कशी त्यांना विचारता येतील? नाही विचारता येणार. आज तालुक्यातले कामं आहेत ते, पण जिल्ह्यातले कामं त्याला विचारता येणार नाही ना आपल्याला. जिल्ह्यातले कामं पाच की त्याचे पाच वर्ष त्याचे का आल्यानंतर लंके साहेबाचे कामं विचारता येईल आपल्याला. आज कामं तुम्ही विचारून फायदा काय, कसं काय सांगणार? नगरला कसं काम सा-, काय, काय काम करणार तो या माध्यमातून, आमदारकीच्या माध्यमातून नगरला कसं काम करणार आपल्या तालुक्यात? नाही करू शकत.
अं, सध्याला आपले जे विद्यमान खासदार आहेत सुजय विखे साहेब, तर अं, यांच्या कामाविषयी आपण समाधानी आहात?
बर, नाही, समाधानी मिळून काहीच नाहीये. समाधानी काय ते त्यांचं कारणच काय तसं, ते उत्तरेचे इकडं दक्षिणेकडे उभे राहतात. दक्षिणेला भरपूर आहेतच ना कार्यकर्ते, कोणाला तरी अपक्ष आहे का नाही? तू चान्स द्यायलाच पाहिजे ना. लंके म्हणा, दुसरं म्हणा, कोणी का ना, पण इकडला माणूस पाहिजे.
नाही, नाही, त्यांनी जे काम केलेले आहेत आपल्या नगर दक्षिण मध्ये, या कामाविषयी आपण समाधानी आहात?
नाही नाही, समाधानी नाही.
अं, आपण पाहतोय की विधानसभेला या पारनेर तालुक्याचे आमदार आहेत निलेश लंके, तर यांच्या कामाविषयी आपण समाधानी आहात?
बर. शंभर टक्के. त्यांनी चार वर्षे आता पा साडेचार वर्षे आमदारकीचं काम केलं. हे तर आता प्रत्येक प्रत्येक गावात सगळेच काम होते ना असं नाही, पण बुवा आमच्या गावामध्ये भरपूर कामं झालेली आहेत त्यांची. तलावांचे झाले चार पाच, सडकचे झालेले आहेत, अनेक कामं झालेले आहेत, समाज मंदिर आहे, असे कामं झालेले आहेत त्यांचे. त्यांच्या माध्यमातून, कारण लंके साहेबांच्या माध्यमातून कामं झालीत आमच्या गावामध्ये.
अं, काय वाटतं दोन हजार चोवीस मध्ये कोण सरस ठरेल?
निलेश लंके. हा बदल होणारच, शंभर टक्के बदल होणार.
आज आपण आहोत भाळवणी मध्ये आठवडे बाजारामध्ये. या ठिकाणी काही भाळवणी गावचे ग्रामस्थ आहेत, तर आपण त्यांनाच विचारू की त्यांच्या मनातील खासदार कोण आहे. नमस्कार बाबा.
नमस्कार.
अं, सध्या जे दोन हजार चोवीस या सालामध्ये लोकसभेचे इलेक्शन आहे आणि यामध्ये विद्यमान खासदार सुजय विखे यांच्या विरोधात पारनेरचेच आमदार निलेश लंके हे उभे आहेत, तर आपल्याला काय वाटतं या इलेक्शन मध्ये कोण सरस ठरेल?
मला असं वाटतं बघा काय ह्या दोघांमध्ये आहे ना निलेश लंके सरस.
अं, खासदारांचे कामं नाहीत का आपल्या पट्ट्यामध्ये?
खासदारांची कामं आतापर्यंत खासदार इथं ह्या वेळेला मागच्या वेळेला अं, इथं मोठी सभा झाली, अतिशय मोठी सभा झाली. त्यावेळेला <clears throat> त्यांनी त्या पक्षातून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करायचं ठरवलं होतं. भाळवणीमध्येच त्यांनी शब्द दिला. त्यावेळेला जवळजवळ आठ नऊ हजार लोक जमले होते. त्यावेळेला त्यांचा शब्द दिला. सत्य सांगतो हा, हे कोणालाही विचारा तुम्ही का <clears throat> भाजपावाला मला म्हणतात तिकडे या असं त्यांना म्हणत होतो आणि राष्ट्रवादी जावा असं माझं मत आहे. राष्ट्रवादीवाले काही त्यांना बोलले नव्हते माझ्याकडे, असं काही बोलले नव्हते असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु तुमचं काय मन आहे, जसं तुम्ही माझी मुलाखत घेता, त्यांनी एक शब्द टाकला होता समाजापुढं स्टेजवर का तुम्हाला कसं वाटतं कोणत्या बाजूनी जावा. त्या वेळेला लोकांनी घोषणा देऊन सांगितलं होतं राष्ट्रवादीच्या बाजूनी जावा. ठीक आहे म्हणलं काय हरकत नाही, तुम्हाला विचारल्याशिवाय मी जाणार नाही, म्हणजे कुठंच जाणार नाही. तर त्यांनी त्यावेळेला शब्द काही दिला नव्हता का मी राष्ट्रवादीतच जाईल असा काही शब्द दिला नव्हता किंवा भाजपाकडे जाईल असा काही शब्द दिला नव्हता. पण जनतेला त्यांनी असं सांगितलं होतं की मी तुम्हाला एवढ्या आता फिक्स जवळ होत आले ना तर त्या वेळेला तिकिटाच्या वेळेला मी तुम्हाला कोणाचं तिकीट घ्यायचं हे तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन मी तुम्हाला हा त्यांनी शब्द दिलेला होता. पण ते काय त्यांनी पाळलेला नाही. ज्या वेळेला त्यांना तिकीट घ्यायचं त्यावेळेला त्यांनी भाजपाचं तिकीट घेतलं आणि तिकडे जाऊन उभे राहिले.
अं, भाजपमध्ये जाऊन त्यांनी काम केलंय का नाही?
आता भाजपमध्ये जाऊन जर आमच्या गावाचा विषय मी विचारतो, आता ज्या तुम्ही चौकडे फिरताय, ज्या दिवशी ते भाळवणीला इथून शब्द देऊन गेले ते परत आत्ताच आले होते साखर वाटप टायमाला, परत भाळवणीला ते आले सुद्धा नाही, काही कामही केलं नाही. डायरेक्ट इलेक्शनच्या निमित्तानेच आले.
अ, आपले अ, जे तालुक्याचे आमदार आहेत यांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
एकदम चांगलं काम आहे आणि गरीब जनतेतून जाणारा माणूस आहे, लहान मुलांना गोरगरिबांना सहकार्य करणारा माणूस आहे आणि वेळोवेळी काही जरी असलं, कधी जरी बोलावलं तर हाक मारली तर लगेच पायाशी उभा आहे. ही सत्य परिस्थिती
अ, येणाऱ्या इलेक्शन मध्ये कोण विजयी होईल?
आहे. <clears throat> Lanke साहेब विजय होते.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.